मला हवीशी आज कळले तू हवीशी भास चे आज खरे तर वाटे मला हवीशी.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. जसं की मित्रांनो तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ बघितला असेल, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढंही मटेरियल यूज केलेलं आहे ते तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही इझिली घेऊ शकता. आणि मित्रांनो तुम्हाला मटेरियल घेताना काही इतर प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही मला इन्स्टा पेजला डी एम करू शकता. इन्स्टा पेजची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं, तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन होऊ शकता. टेलिग्राम चॅनलचीसुद्धा लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो तुम्ही सर्वात आधी काय करायचे, जे काय मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्रिसेट लिंक दिलेले आहेत बिटमार्क आणि शेक इफेक्टच्या, त्या तुम्ही अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायच्या. ते इनपुट करून घेतल्याच्या नंतर बिटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो इथं ओपन केल्याच्या नंतर इथं समोर बघू शकता मित्रांनो, मी इथं तुम्हाला काही ग्रुप्स आणि काही ब्लॅक स्क्रीनचे फोटो लावून दिलेले आहेत. तर तुम्ही सर्वात आधी काय करायचं, सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथून तुम्ही काय करायचं, जो काय मी तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे वॉल्यूमचा, तो ॲड करून घ्यायचा आहे. तो ॲड केल्याच्या नंतर आता काय करायचं मित्रांनो, ओव्हरले व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ब्लेंडिंग अँड ऑपिसिटीमध्ये यायचं आहे, लाईटनवरती क्लिक करून स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर जो काय आपला व्हिडिओ आहे तो स्क्रीन होऊन जाईल. त्यानंतर काय करायचं मित्रांनो, आता तुम्ही समोरच्या बिटमार्कवरती यायचं आहे, जो काही एक पॉईंट पंचेचाळीस सेकंदाचा बिटमार्क आहे त्याच्यावरती यायचं आहे आणि जो काही ओव्हरले व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट आहे त्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मित्रांनो तुम्ही काय करायचं, एक पॉईंट पंचेचाळीस सेकंदाच्या बिटमार्कच्या खाली यायचं आहे. आता इथं तुम्हाला जे काही ब्लॅक स्क्रीनचा फोटो दिसेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला काही अंक दिसतील त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो आता इथून तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो सिलेक्ट करायचा आहे. आता जसं की मी इथून हा फोटो सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर वरती कोपऱ्यात प्लसच्या बटनवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर आता मित्रांनो तुम्ही काय करायचं, आता जे काही ब्लॅक स्क्रीनच्या फोटोच्या वरती तुम्हाला ग्रुप दिसतील त्या ग्रुपमध्ये तुम्ही फोटो लावून घ्यायचे. त्यासाठी काय करायचे, कोणत्याही एका ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे. त्यानंतर मित्रांनो आता इथं तुम्हाला खाली ब्लॅक स्क्रीनचा फोटो दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. इथं तुम्हाला काही अंक दिसतील त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्ही तुमचा फोटो सिलेक्ट करायचा. आता जसं की मी इथून कोणताही एक फोटो सिलेक्ट करून घेतो. आता जसं की मी इथून हा फोटो सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर वरती कोपऱ्यात प्लसच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता काय करायचं, तुम्ही फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन फोटोला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक ग्रुपमध्ये फोटो लावून घ्यायचे. तर मी फटाफट फोटो लावून घेतो. तर बघू शकता मित्रांनो आता आपले जेवढे ग्रुप होते त्या ग्रुपमध्ये मी फोटो लावून घेतलेले आहेत. आता काय करायचं मित्रांनो, तुम्ही समोर यायचं आहे. आता इथं समोर बघू शकता मित्रांनो, आता इथं मी तुम्हाला परत ग्रुप दिसतील आणि, आणि काही ब्लॅक स्क्रीनचे फोटो दिसतील. तर तुम्ही काय करायचे, त्या ब्लॅक स्क्रीनच्या फोटोमध्ये आणि ग्रुपमध्ये फोटो लावून घ्यायचे. त्यासाठी काय करायचं आता मित्रांनो, तुम्ही कोणत्याही एका ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवरती क्लिक करायचं. त्यानंतर कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचं. इथं तुम्हाला काही अंक दिसतील त्याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर मित्रांनो इथून तुम्ही तुमचा फोटो सिलेक्ट करायचा. जसं की मी इथून हा फोटो सिलेक्ट करतो. त्यानंतर वरती कोपऱ्यात प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे. त्यानंतर आता मित्रांनो तुम्ही जो काही आता खाली ब्लॅक स्क्रीनच्या फोटोमध्ये फोटो लावलेला आहे तोच ग्रुपमध्ये लावायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे, ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे. त्यानंतर सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. त्यानंतर इथून तुम्ही तोच फोटो घ्यायचा आहे जो फोटो तुम्ही खाली ब्लॅक स्क्रीनच्या फोटोमध्ये लावलेला आहे. त्यानंतर ग्रुपच्या शेवटी यायचं आहे आणि जी काही फोटोची लेअर आहे तिला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर जे काही फोटोच्या समोरील खाली जागा आहे त्याच्यावरती क्लिक करून ठेवायचं आहे आणि फोटोला खाली घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, फोटोवरती क्लिक करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन फोटोला ग्रुपच्या हिशोबाने करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही काय करायचं, आता जेवढे आपले ग्रुप आहेत त्या ग्रुपमध्ये तुम्ही फोटो लावून घ्यायचे आणि जेवढे ब्लॅक स्क्रीनचे फोटो आहेत त्याच्यामध्ये पण तुम्ही फोटो लावून घ्यायचे. तर मी फटाफट फोटो लावून घेतो. तर बघू शकता मित्रांनो आता आपले जेवढे समोर ब्लॅक स्क्रीनचे फोटो आणि ग्रुप होते त्या ग्रुपमध्ये मी फोटो लावून घेतलेले आहेत. आता काय करायचं मित्रांनो, तुम्ही समोर यायचे, पंचवीस सेकंदाच्या बिटमार्कवरती यायचे. आता इथं आल्याच्या नंतर मित्रांनो काय करायचं, तुम्ही आता पंचवीस पॉईंट सेकंदाच्या बिटमार्क समोरील आता आपले जेवढेही खाली बिटमार्क आहेत त्यांना तुम्ही फोटो लावून घ्यायचे. शेवटपर्यंत जेवढेही बिटमार्क आहेत त्यांना तुम्ही फोटो लावून घ्यायचे. त्यासाठी काय करायचे, पंचवीस सेकंदाच्या बिटमार्कवरती यायचे. त्यानंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. त्यानंतर इथून तुम्ही तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा. आता जसं की मी इथून हा फोटो ॲड करून घेतो. त्यानंतर समोरच्या बिटमार्कवरती येऊन फोटोचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही पंचवीस पॉईंट सेकंदाच्या बिटमार्कपासून तर शेवटच्या बिटमार्कपर्यंत जेवढेही बिटमार्क आहेत त्यांना तुम्ही फोटो लावून घ्यायचेत. तर मी फटाफट फोटो लावून घेतो.
तर बघू शकता मित्रांनो, पंचवीस पॉईंट सेकंदाच्या बीटमार्क समोरील आता जेवढे आपले शेवटपर्यंत बीटमार्क होते त्यांना मी फोटो लावून घेतलेले आहेत. आता काय करायचं मित्रांनो, तुम्ही इफेक्ट पेस्ट करायचे. त्यासाठी काय करायचं, इथून बॅक निघायचे. त्यानंतर जो काय आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करायचं आहे. आता ओपन केल्याच्या नंतर इथं जे काय आपला इफेक्ट आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघायचे, परत आपला बीटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता मित्रांनो तुम्ही काय करायचं, आता मी सांगतो तिथं यायचं, समोर यायचं आहे. आता मित्रांनो इथं तुम्ही समोर यायचं आहे. आता आता तुम्ही काय करायचं मित्रांनो, आता जे काही इथं आपला पंचवीस पॉईंट एकावन्न सेकंदाच्या बीटमार्क आहे, आता याच्या समोरील जे काही आपले शेवटपर्यंत दोन फोटो आहेत त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यासाठी फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे जे काही आपले शेवटचे दोन फोटो आहेत त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो या फोटोना हा इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर इथं आपला पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेला आहे. आता मित्रांनो याला डाउनलोड करण्यासाठी वरती कोपऱ्यात शेअरच्या बटनवरती क्लिक करायचे. त्यानंतर जो काही व्हिडिओच्या समोरील छोटासा ॲरो आहे त्याच्यावरती क्लिक करून इथून तुम्ही क्वालिटी वगैरे सिलेक्ट करायची. त्यानंतर एक्सपोर्ट नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर जो काही आपला व्हिडिओ आहे तो डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ हाच होता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अगदी सोप्या मराठी भाषेत एडिटिंग शिकत राहा. आणि मित्रांनो तुम्हाला काही इतर प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही मला इन्स्टा पेजला डी एम करू शकता. इन्स्टा पेजची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.